J S P M संचलित महाराष्ट्र कॉलेज ऑफ नर्सिंग या कॉलेजच्या भव्य इमारतीचा कोनशिला समारंभ इथं संपन्न होतोय. कोनशिलेचं अनावरण मुख्य मंचाच्या उजव्या बाजूस महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय श्रीमान छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. काळे साहेब, लातूर ग्रामीणचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री दिलीपजी देशमुख साहेब, नगरसेविका रागिनीताई यादव मॅडम, ॲडव्होकेट काथवटे सर आणि सन्माननीय सौभाग्यवती प्रतिभाताई पाटील कव्हेकर मॅडम, सन्माननीय अजित सिंहजी पाटील कव्हेकर साहेब, सन्माननीय आदितीताई पाटील कव्हेकर मॅडम, सन्माननीय रणजित भैया पाटील कव्हेकर या सर्व कव्हेकर परिवाराच्या वतीनं महाराजांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झाला.
माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
पारित्र्याच्या उन्हात शिजला,
निखळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
आपलं सर्वांचं प्रेम आहे. कालपासून आता मी लातूरमध्ये मी आलो, एवढं मोठं जंगी आणि एवढं उत्साहामध्ये आपण स्वागत केलं. हे मी काल पण सांगितलं आणि आज पण सांगतो की म्हणजे इकडं आल्यानंतर पाटील साहेब थोडं असं वाटतं की हे पश्चिम महाराष्ट्रापेक्षा मराठवाडा छत्रपतींवर जास्त श्रद्धा आणि प्रेम करतो असं म्हटलं तरी काय चुकीचं होणार नाही. पश्चिम महाराष्ट्रात तर छत्रपतींचा राजधानी वगैरे सगळं तिकडं आहेच. आता सातारा ही शाहू महाराजांनी राजधानी केली मराठ्यांची, रायगड होती, कोल्हापूरची धाकटी गादी ज्याला आपण म्हणतो ती तिकडे आहे राजाराम महाराजांची, असे अनेक आहेत. पण नक्कीच इकडं आल्यानंतर, कारण फार काही येणं नव्हतं, भाऊसाहेब महाराजांचं म्हणजे माझे वडील कैलासवासी अभयसिंह राजांचा उल्लेख पाटील साहेबांनी केला, त्यांचं येणं होतं. पाटील साहेबांनी त्यांच्याबरोबर काम केलं महाराजांबरोबर, त्यामुळं नक्कीच त्यांची ती ओळख, ती प्रेम हे आमच्या कुटुंबावर कायम आहे. पण इकडं माझं फार काही येणं नव्हतं. कधी मी पूर्वी कॉलेजला असताना फक्त एक दोन वेळेला लातूरला आलो होतो, पण ते पण कॉलेजमध्ये असताना, त्यामुळे असं काय राजकीय फार काही इकडं विषय माझे कधी नव्हते. पण आज एका वेगळ्या याच्यामध्ये, एक वेगळ्या जबाबदारीमध्ये मी इथं आलो आहे आणि मला याची कल्पना आहे की जबाबदारी आज मी ज्या घराण्यातनं येतो, ज्या कुटुंबातनं येतो, ज्या छत्रपतींच्या घराण्याचा वारसा आज मला लाभलेला आहे, आज त्यामुळं आपल्या अपेक्षा नक्कीच माझ्याकडनं आहेत की काही चांगलं या ठिकाणी पालकमंत्री म्हणून माझ्या माध्यमातून झालं पाहिजे. आणि नक्की त्या सगळ्यांना बरोबर घेऊन मी आणि आपल्या जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न नक्की करीन, प्रामाणिकपणे प्रयत्न करीन हे सांगू इच्छितो. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं येऊन प्रयत्न करीन. तेव्हा आपण असं समजू नका की मी साताऱ्यामध्ये राहून इथल्या बैठका करीन असं नाही. तर मला इथलं आता पालकमंत्री पद आहे, त्यामुळे मी इथं येणार, आपल्याबरोबर असणार, आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं काम आपला एक बंधू म्हणून, आपला एक सहकारी म्हणून मी शंभर टक्के करणार हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्यामुळे नक्कीच ते नातं आपल्यातलं जे आहे ते वाढवण्याच्या दृष्टीनं, दृढ करण्याच्या दृष्टीनं माझा प्रयत्न कायम चालू राहील एवढं आपल्याला सांगतो. आज संस्थेबद्दल बऱ्याचशा गोष्टी आपण आपल्याला पाटील साहेबांनी सांगितल्या. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याचा आज आपण चर्चा जगभरामध्ये ऐकायला लागलोय आणि आज आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं आपल्याला काही म्हणजे नुसतं आपण सांगितलं तरी जे काही असेल ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्या समोर स्क्रीनवर सगळं येतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि पुढचा सगळा आता जो कामकाज आहे, कारभार आहे, हा आता या ए आयच्या माध्यमातून होणार आहे. आज आता मोठ्या मोठ्या ज्या याच्या कंपन्या आहेत आय टीच्या, या आता ए आयकडे वळायला लागल्या आहेत. शासनसुद्धा आज शासनाच्या पण योजना या ए आयच्या माध्यमातून आता डिझाईन करण्याचं काम सुरू झालेलं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आज आता आपल्या, जसं आता मोबाईल आपल्या आयुष्यातला एक भाग झालेला आहे, तसं आता हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सुद्धा आपल्या आयुष्यातला भाग होणार आहे किंवा व्हायला सुरुवात झाली आहे, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे आपल्या मुला मुलींना याचा अभ्यास, याचं जे काही माहिती आहे, जे काही याचं असणारं जे काही तंत्रज्ञान आहे, त्या सगळ्याची माहिती झाली पाहिजे. आणि त्याचा आज कोर्स आपल्या कॉलेजमध्ये इथं पाटील साहेबांच्या आणि सर्वांच्या माध्यमातून सुरू झाला आहे. ही एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे असं मला तरी वाटतं, कारण मी सातारमधनं येतो. अजून पण सर मी सातारमध्ये अजून माझ्या इथं पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कोर्स कुणी सुरू केलेला अजून मी सातारमध्ये पण बघितलेलं नाही किंवा ऐकलेलं नाही. पण असे तुम्ही केलं आणि तुम्ही पुढचा विचार केला किंवा पुढच्या पाच पन्नास वर्षामध्ये काय चालणार आहे, कशाला मागणी येणार आहे, इथनं पास आउट होणारे इंजिनियर्स असतील, इथनं पास आउट होणारी मुलं असतील, मुली असतील, त्यांना उद्या नोकऱ्या बघायचं म्हटलं तर कुठल्या क्षेत्रामध्ये यांना जायला लागणार आहे, याचा विचार करून आपण हे सगळं चालू केलं. एक अतिशय दूरदृष्टीची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे असं नक्कीच या ठिकाणी सांगावंसं वाटतं. तेव्हा आपल्याला त्याबद्दल मी मनापासून शुभेच्छा देतो. शेवटी जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझ्यावर देवेंद्रजी फडणवीसांनी दिली आहे आणि नक्कीच या जिल्ह्याचे प्रश्न, या शहराचे प्रश्न समजून घेऊन ते आपल्या युती सरकारच्या माध्यमातून जलद गतीनं सुटतील कसे, हा माझा प्रयत्न पालकमंत्री म्हणून नक्की राहणार आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. अजित पाटलांनी बरेच विषय मांडले, बरेच विषय आम्ही दोघं बसलो होतो त्यावेळेला पण त्यांनी सांगितले. पाण्याचा प्रश्न असेल, सिव्हिल हॉस्पिटलचा विषय असेल, आपल्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचा विषय असेल, इतर स्वच्छतेचा विषय शहरातला, असे अनेक विषय जे दैनंदिन जीवनाशी आपल्या संबंधित आहेत, असे अनेक विषय त्यांनी मला सांगितले की ह्याच्यामध्ये आपल्याला लक्ष घालायला लागणार आहे. लोकांच्या अपेक्षा आपल्याकडनं वाढल्यात, लोकांची आपल्याकडनं, आणि तसं बघितलं तर लातूर जिल्हा हा आता भाजपचा जिल्हा आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही, कारण आज मला वाटतंय सहापैकी पाच आमदार भाजपचे आज या जिल्ह्यामध्ये इथल्या लातूरच्या जनतेनं, मतदार बंधू भगिनींनी निवडून दिलेत. त्यामुळे नक्कीच आमची सुद्धा मंत्री म्हणून काम करताना आता सर्वांची जबाबदारी आहे की लोकांच्या अपेक्षा या पूर्ण करणं आणि शासनाच्या योजना, शासनाच्या माध्यमातून निधी मोठ्या प्रमाणावर आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आणता कसा येईल हा प्रयत्न नक्की पालकमंत्री म्हणून माझ्याकडनं करता येईल तेवढा मी करणार आहे. काही विषय माझ्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडचे पण आहेत. आपल्या सिव्हिल हॉस्पिटलचा विषय हा तसा बऱ्यापैकी सुटला आहे, पण सार्वजनिक बांधकाम विभागाकडेच थोडा अडकला आहे, कारण जो निधी द्यायचा आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाकडनंच येणार आहे आणि तसं होईल तर निधी हा अत्यल्प आहे, म्हणजे तीन कोटी रुपये सरकारला काहीच नाही आहे. तो निधी न आल्यामुळं हे पण त्याचं पण आढावा मी घेतला. या संदर्भात नक्कीच लवकरात लवकर निर्णय घेऊन आपलं सिव्हिल हॉस्पिटल होण्याबद्दलची जी आपली सगळ्यांची अपेक्षा आहे, जी एक सगळ्यांची इच्छा आहे, ती लवकरात लवकर आपण शासनाच्या माध्यमातून पूर्ण करू.